स्टार्ट. तुला लाभावे लाभावे दीर्घायू, तुला लाभावे लाभावे दीर्घायू. तनया ताई, happy birthday to you. Tanaya ताई, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला. येऊनी शुभेच्छा तुला देऊ, येऊनी शुभेच्छा तुला देऊ. तनया ताई, happy birthday to you. Tanaya ताई, happy birthday to you. Tanaya ताई, happy birthday to you, happy birthday to you. Tanaya, तुला आपल्या शाळेकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. टाळ्या एकदा.